रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नाहीतर आम्ही शाळेत टाळा मारतो. जोपर्यंत शिक्षक येत नाही, तोपर्यंत आम्ही शाळेत टाळा मारतो.
शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे.
होता 5 तारखेला, तेव्हा पण ऑर्डर काढली. मी मॅडमला पहिले फोनवर बोलले, म्हटलं माझ्या शाळेत शिक्षक द्या. मग म्हटलं
पिगोंडे शाळेला शिक्षक, पिगोंडे शाळेला शिक्षक, पिगोंडे शाळेला शिक्षक, पिगोंडे शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पिगोंडे शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पिगोंडे शाळेला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक.
मॅडमला तिकडे पाठव.
नाही, तिकडे वा. तिकडे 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 उभे राहा.
महाराष्ट्रामध्ये सध्या शिक्षणाची परिस्थिती ही बकाल होताना दिसत आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील पिगोंडे या शाळेमध्ये सध्या पालक वर्ग जमलेला आहे. अत्यंत संतप्त भूमिकेत हा पालकवर्ग आहे, आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पिगोंडे शाळेमध्ये शाळेत 7 वर्ग आहेत, मात्र शिक्षक केवळ एकच आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने पालक चिंताग्रस्त झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी टाळा मारण्यासाठी पालक या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी ते पालक जे आहेत, महिला वर्ग जो आहे तो या ठिकाणी मुलांना शाळेतून बाहेर काढलेला आहे आणि वर्गातून बाहेर काढलेला आहे आणि आम्हाला शिक्षक द्यावा अशी एकूणच मागणी त्यांची आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की टाळ्या या ठिकाणी
पालक वर्गाचा, जोपर्यंत शाळेला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत लॉक खोलला जाणार नाही. जोपर्यंत पिगोंडे शाळेला अजून एक शिक्षक मिळत नाही तोपर्यंत हा टाळ खोलला जाणार नाही.
आपण बघतोय की या ठिकाणी शाळेला कुलूप लावलेलं आहे, विद्यार्थ्यांना बाहेर काढलेलं आहे, पालक वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. नेमका त्यांचा उद्रेक का झाला आहे, ते आक्रमक का झालेत, आपण जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव संतोष ताडकर, मुक्काम वेलशेत. माझा मुलगा ह्या शाळेमध्ये शिकत आहेत. आमचं पण शिक्षण रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालं आणि आम्ही हे इथे बोलतोय हे देणारे टॉनिक म्हणजे रायगड जिल्हा परिषद शाळा एकमेव आहे. त्यावेळेस शिक्षणाचा दर्जा खूप मजबूत होता आणि आताही आधुनिक आहे, तंत्रज्ञान वाढलेलं आहे. आणि या अशा अवस्थेमध्ये आमच्या पिगोंडे शाळेला गेल्या कित्येक महिन्यापासून एकच महिला शिक्षिका आहे, त्यांच्यावर 41 विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. आणि आजूबाजूच्या केंद्र शाळेच्या माध्यमातून काही ठिकाणी 10 पटसंख्या आहे, काही ठिकाणी 31 पटसंख्या आहे, त्या ठिकाणी 3-3 4-4 शिक्षक आहेत. मग आम्हाला शिक्षक का इथे मिळू शकत नाही? त्यांचं वैयक्तिक ऑफिशियल काम आहे त्या महिला शिक्षिकांना आणि त्यांच्यावर फार या 41 विद्यार्थ्यांचा. गेल्या महिन्यातच एक पुरुष शिक्षक रिटायर झाले, त्यानंतर संपूर्ण जबाबदारी या कुटुंब या विद्यार्थ्यांची, विद्यार्थी म्हणजे त्यांची मुलंच आहेत असं आम्ही या ठिकाणी सांगतोय. आणि या ठिकाणी जर शिक्षक मिळाला नाही तर भविष्यामध्ये आम्ही या मुलांना घेऊन गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे मोर्चाला घेऊन जाण्यासाठी कमी पडणार नाही, हीच आमची आता ठाम भूमिका आहे.
एकूणच आपण बघतोय की फुले शाहू आंबेडकरांचा, सावित्रीमाईंचा महाराष्ट्र आहे, इथं शिक्षणाला प्रचंड महत्त्व आहे. पण सातत्यानं बघतोय की रायगड जिल्ह्यामधल्या ह्या शाळा ज्या आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. अनेक शाळा बंद देखील पडलेल्या आहेत. नेमकं सरकारचं धोरण काय आहे?
सरकारचं धोरण सध्या तर मी सांगतोय, ठासून सांगतोय, या ठिकाणी खाजगीकरण वाढलंय, राजकीय खूप चालना मिळत आहे. खाजगी शाळा, खाजगी, जेणेकरून जिल्हा परिषद शाळा कशा बंद होतील. या ठिकाणी शेतकरी, गोरगरीब, मोलमजुरी करणारे, विटभट्टी काम करणे, त्यांची मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत. आणि त्या आज या शाळेवर झेडपीच्या शाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद होण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. आणि त्यात ही आमची पिगोंडीची शाळा, जिथं आम्हाला एकमेव आम्हा गरीब पालकांना हे आधार येतो रायगड जिल्हा परिषद शाळेचा, आणि त्या ठिकाणी एकच शिक्षक असेल तर भविष्यात ही पण शाळा कधी बंद पडण्याच्या मार्गावर दिसत आहे, असं चित्र मी बघत आहे. म्हणून आमची एकच मागणी आहे गट शिक्षण अधिकाऱ्यांना आणि संपूर्ण शासनाला, या ठिकाणी अजून एक तरी आमचं शिक्षक नियुक्त करून द्यावा, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची कुठे हेळसांड होणार नाही आणि त्यांचं भविष्य ते घडवतील. शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, या रायगड जिल्ह्यामध्ये अशी बिकट अवस्था असेल तर मी सांगतोय की या ठिकाणी शिक्षण आम्हाला मिळालं नाही तर आम्ही भविष्यामध्ये उपोषण कमी करणं कमी पडणार, असं मी पालकांच्या वतीने ठामपणे सांगतोय. आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक, आम्हाला शिक्षक.
एकूणच पालकांचा आक्रमकपणा आपण बघतोय आणि आपण या ठिकाणी बघू शकता की इथे कुलूप लावलेला आहे, विद्यार्थ्यांना देखील बाहेर काढलेला आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही टाळं खोलणार नाही, असे भूमिका या ठिकाणी घेतली. ताई, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
पिगोंडे शाळेला शिक्षक मिळाला पाहिजे, नाहीतर आमची मुलं काय रस्त्यावर जातील, काय वीट भट्टीवर जातील की गुरंढोरं राखायला जातील.
त्यांचं भविष्य कसं होणार पुढं?
ताई, काय सांगाल, काय नाव तुमचं?
एक तर हेमंत पारंगे.
हा, बोला.
आज एवढी मुलं शाळेत आहेत 41, पहिली ते सातवी पर्यंत एक शिक्षक काय करतील त्या? आम्हाला अजून एक शिक्षक हवेत या शाळेत, ही आमची मागणी आहे. लेंडी सर पाहिजे आमच्या शाळेत, आमचे शिक्षक आहेत ते.
ओके, अजून काही महिला पालक आपल्यासोबत जोडलेले आहेत. ताई, काय नाव तुमचं? पुढे या. काय नाव तुमचं, काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे?
ना हवेत ह्या शाळेसाठी एक शिक्षक पाहिजेच. नाही भेटलं तर आम्ही लॉक खोलणार नाही गेटचं. तुम्ही शिक्षक पाठवा, एक पाहिजेच. लेंडी सर हवेत ह्या शाळेसाठी.
कितवीपर्यंत शाळा आहे इथे?
ही सातवी पर्यंत शाळा आहे.
आणि एकच शिक्षक आहे?
हा, एकच शिक्षक आहे, 41 मुलं आहेत.
हा. एकूणच आपण बघतोय की, ताई, काय नाव तुमचं?
धनश्री निलेश बडे.
काय आता टाळं ठोकलेलं आहे, हे कधी खोलणार टाळं?
टाळं जोपर्यंत आम्हाला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही टाळं खोलणार नाही. जोपर्यंत आम्हाला शिक्षक आमचा आम्हाला परत तुम्ही द्या, नाहीतर आम्ही टाळं खोलणार नाही. आम्ही शेतकरी मोलमजुरी करून आम्ही ह्या शाळेत पाठवतो, पिगोंडे शाळेमध्ये पाठवतो. तर आम्ही काय करणार?
शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे.
आम्ही कुठे शाळेत काय करणार सांगा? आम्हाला शाळेत हे मुलांना शिकायलाच पाहिजे. एक शिक्षक काय करणार? सातवीपर्यंत वर्ग आहेत, त्या 41 वर्गांना एक मॅडम कशी काय हे करतात, त्या हँडल करतात?
26 जानेवारीपर्यंत मिळाला पाहिजे. 26 जानेवारीपर्यंत मिळाला पाहिजे, बोला.
आम्हाला 26 जानेवारीच्या आधीच शिक्षक एक पाहिजे.
26 जानेवारीच्या आधीच आम्हाला एक शिक्षक हवेत ह्या शाळेत, पिगोंडे शाळेत.
ओके, 26 जानेवारीपर्यंत पालकांचे अल्टिमेटम दिलेला आहे. 26 जानेवारीपर्यंत या ठिकाणी शिक्षक मिळावा. रोल. पिगोंडे शाळेला या ठिकाणी कुलूप ठोकलेलं आहे, विद्यार्थ्यांना बाहेर काढलेलं आहे. काही ग्रामस्थ, सुजाण नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, काय नाव तुमचं? ही परिस्थिती एकूणच काय आहे? राज्यामध्ये काय चाललंय नेमकं?
माझं नाव पुंडलिक तुळशीराम ताडकर आणि मी इथलाच रहिवासी आहे वेलशेतचा. 1987ला पुनर्वसन झाल्यानंतर इथे पहिली ते सातवी आणि त्याच्यानंतर सातवी ते दहावी असं माध्यमिक दोन शाळा कॉमनमध्ये चालू आहेत. आणि मराठी माध्यमातून शिक्षण घेत असताना मी एक रिलायन्स कामगार असून देखील माझी तिन्ही मुलं इथंच शिकली. म्हणजे मराठी शाळेचं महत्त्व मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि दोन्ही मुलं इंजिनियर झाली पहिली ते दहावी मराठी शिकूनसुद्धा. परंतु गेले एक 2-3 वर्षापासून जर पाहिलं, एक 2-3 वर्षापासून पाहिलं तर मराठी माध्यमाला कुठेतरी वाळवी लागल्यासारखं झालं आहे, कुठेतरी म्हणजे त्याला नेस्तनाबूत करण्याचं ध्येय धोरण असावं असं हे एकंदर चित्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. मला एक सार्थ अभिमान वाटतोय, ज्या ज्या प्रादेशिक भाषा आहेत, प्रादेशिक म्हणजे देश आपले राज्य आहेत, त्यातून शिक्षणाचा दर्जा जो विद्यार्थ्यांना मिळणार आहे तो तुम्हाला इंग्लिश माध्यमातून मिळेलच असं नाही आहे. इंग्लिश माध्यमातून शिकायला काही गरज नाही, परंतु ज्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे त्यांनी जावं. परंतु तळागाळातील जी मुलं आहेत, मोलमजुरी करणाऱ्यांची जी मुलं आहेत, असे पालकवर्ग आहेत. आज इथे 41 मुलं आहेत आणि एकच सोनल मॅडम नावाच्या फक्त एक शिक्षिका आहेत आणि त्या 41 मुलांना शिक्षण देत असताना पहिला महत्त्वाचा मुद्दा, त्या आजारी पडल्या, त्यांच्या कुटुंबात काही प्रॉब्लेम झाला तर मग त्या दिवशी शाळा कोणी सांभाळायची, हा एक ज्वलंत प्रश्न आहे. त्या मुलांना, 41 मुलांना आधार कुणाचा? आणि खरं तर शैक्षणिकदृष्ट्या जर पाहिलं तर 10 मुलांमागे एक शिक्षक असावा असा ध्येय धोरण आहे शैक्षणिक क्षेत्रातून. मग इथं 41 बाय एक शिक्षक, शिवाय त्या महिला आहेत आणि त्या तिथून येणार कधी, जाणार कधी, त्यांच्या कुटुंबातच काय असं काही घटना घडली शुभ किंवा चांगली वाईट, तर त्या 10 दिवस जर नसतील तर मग इथे कोण? या ठिकाणी एक लेंडी सर चांगले होते, त्यांना चांगले उत्कृष्ट एक शिक्षणाचा दर्जा होता त्यांच्याकडे. यासुद्धा मॅडम सगळं चांगल्या शिक्षण देतात. माझी एक विनंती आहे रायगड जिल्हा परिषदला आणि पिगोंडा शाळेचे प्राथमिक शिक्षण संस्था एक म्हणजे एक युनिट आहे, प्राथमिक शैक्षणिक संस्था, यांनी दोघांनी एकत्र येऊन ताबडतोब याच्यावर अशी कारवाई करावी आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी आहेत, गटविकास शिक्षण अधिकारी असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, त्यांच्यापर्यंत हे आमचं आंदोलन पोहोचवावं आणि आमची मराठी शाळेला एक शिक्षक अजून तरी द्यावा, जेणेकरून आमची मुलं इथं घडतील, शिकतील आणि दहावीनंतर त्यांना कुठे जायचं जाऊ शकतील. पण धन्यवाद.
मराठी शाळेला शिक्षक दिलाच पाहिजे अशी आग्रही भूमिका या ठिकाणी पालकांनी घेतली. ताई, काय नाव तुमचं?
माझे नाव दीक्षा दत्ता बांगा.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या शाळेत?
इथे शाळेची लय परिस्थिती बेकार आहे. इथे शाळेला शिक्षक पाहिजेच, एक तरी शाळेला शिक्षक पाहिजे.
रायगड जिल्हा परिषदेची ही शाळा आहे. या शाळेला कुलूप ठोकलेलं आहे. विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारमय झालेले आहे. एक शिक्षक आहे आणि एक शिक्षकाच्या खांद्यावर जो आहे तो 41 ते 50 विद्यार्थ्यांचा भार आहे. एवढ्या विद्यार्थ्यांना एक शिक्षक कसा शिकवणार? त्यांचा भवितव्याचा प्रश्न आज पालकांना सतावत आहे. त्यामुळं लवकरात लवकर पिगोंडे शाळेला वाढीव शिक्षक द्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर हा उंचावला जाईल, अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. 26 जानेवारीची मुदत या ठिकाणी दिलेली आहे. 26 जानेवारीपर्यंत शिक्षक आला नाही तर ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसणार आहेत, अशा पद्धतीचा गर्भ इशारा या ठिकाणी संतप्त पालकांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Dhammasheel Sawant, news reporter, Raigad, Konkan.
प्राथमिक शिक्षक मिळालाच पाहिजे. प्राथमिक शिक्षक.
पिगोंडे शाळेला शिक्षक मिळाला
मिळालाच पाहिजे. शिक्षक आम्हाला, शिक्षक आम्हाला, शिक्षक पिगोंडे शाळा शिक्षक आम्हाला, शिक्षक आम्हाला, शिक्षक आम्हाला, शिक्षक आम्हाला, शिक्षक.